नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळी सकाळी मी ना खाली आलेली आहे. मला चाफ्याचे पानं पाहिजे होते, तर इथं आमच्या सोसायटीच्या शेजारी चाफ्याचं झाड आहे बाजूच्या सोसायटीमध्ये. तर मी इथं आहे ना छानपैकी अशी चाफ्याची पानं तोडायला आले, कारण मला आज घालायची आहे चाफ्याची माळ गठाला. तर म्हटलं चला शोधत शोधत आले, तर मला माहीत होतं इथं होता चा चाफा म्हणून. तर म्हटलं हाय का नाही त्याला बघूया. तर होते तिथं चाफ्याला पानं पण होते. तर इकडं काय झेंडूचीच माळा रोज गठाला घालतात, पण आता मला माहिती आहे रोज वेगवेगळ्या फुलांची परत पानांची माळा घालतात. त्याच्यामुळं मग माझ्या लक्षात आलं की आहे तिथं चाफ्याचं झाड. तर मग मी चा चाफ्याचीच पानं घेऊन आले, घरी आले आणि त्याच्यानंतर लगेचच पानं वगैरे चांगले आधी पाण्यात धुवून घेतले आणि पुसून घेतले. त्याच्यानंतर मग मी इथं माळ वावायला लागले. तर अशी छानपैकी चाफ्याच्या पानाची पण माळ घालतात, सूर्यफुलाची पण घालतात, परत कारळाच्या फुलाची सुद्धा घालतात. पण आता इकडे शहरामध्ये जे मिळेल त्याची घालायला लागते, कारण कारळाचे फुलं पण मिळत नाहीत आणि सूर्यफुलं पण मिळत नाहीत. नाहीतर त्या गावाला जर असलं ना तर तरडाच्या पानाची सुद्धा घालतात किंवा अजून वेगवेगळ्या फुलांचे किंवा माळे अशा पानांच्या गठाला माळ घातली जाते. तर आता इकडं जे इकडं थोडंसं काय कुठं दिसलं तर मग वाटतं हां आहे तिकडं, चला घेऊन येऊया गड्या. तर मग मला असंच चाफा मी येता जाता पाहिजे, तर मग मला दिसला तिथं झाड. मग मी त्या चाफ्याचे पानं तोडून घेऊन आले. सकाळी सकाळी जाऊन आंघोळ वगैरे करून गेले होते. म्हणलं मग सकाळचं आपलं आवरून घ्यायचं देवपूजा वगैरे. तर इथं अशी छानपैकी माळ मी दोऱ्यामध्ये ओवून घेतली आणि लगेचच गठाला बांधून घेते. त्याच्यानंतर मग मला आरतीसुद्धा करायची, बाकीचं पण दिवा बिवा तर चालूच असतो, पण धूप अगरबत्ती परत थोडंसं व्यवस्थित तिथं करायला लागतं. गठापाशी अगरबत्तीचं पडलेलं असते ते पण अगरबत्ती हे भरून घ्यायला लागतं. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता गठाला पाणी घालून घेऊया. माळ घालून घेतली आधी, त्याच्यानंतर गठाला पाणी घालून घेतलं. आणि इथं दुसऱ्या पण घरातला नेहमीचा गट असतो ना तो पण माझा असतो, कारण मी नेहमी असा देवाच्या समोर गट ठेवते, चांगलं असतं गट ठेवलेलं. तर तो सुद्धा मी त्याला पाणी घालून झालं. त्याच्यानंतर आता मग सगळ्या देवांना हळदी कुंकू वाहून घेतलं, गठालासुद्धा आधी हळदी कुंकू वाहून घेतलं. आणि नंतर म्हटलं आता चला आरती पण करायची. तर सगळं असं चालू होतं माझं सकाळची पूजा. तर तांदूळ वगैरे वाहून घेतलं सगळं तिथं, फुलं बिलं. तर आता मी ना लगेचच आरती करून घेते. तर कापूर घेतला थोडासा, तांदूळ टाकून ठेवलेले होते पहिलेच, त्यात कापूर टाकून लगेचच पेटवून घेतले आणि आरती करून घेतली.
तर आता इथं मस्त देवीची आरती करून घेते. तर मी एकटीच होते आरती करायला पण, तर एका हाताने गंठी वाजवून घेतली आणि नंतर दुई हाताने, कारण आरतीला एक हात लावायचा नसतो, दोन्ही हाताने आरती ओवाळून घ्यायची. तर मी एकटीच आरती बोलत होते आणि एकटीच ओवाळत पण होते. तर अशा पद्धतीने माझी गटाची आरती देवीची चालू होती. तर म्हटलं चला आता आरती झाल्याच्या नंतर मला अजून चहा वगैरे पण बनवायचा होता. मी चहासुद्धा पेले नव्हते, कारण सकाळचं एवढी गडबड असते ना, उठल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे मी त्यांना करून दिला होता. म्हणलं आज काय दाखवायला नको स्वयंपाकाचं, शापूची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. तर डबे असले तर मग सकाळचं मला लवकरच स्वयंपाक करावा लागतो तो.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे पाचवा दिवस. तर पाचव्या दिवशी आहे ना हिरवा कलर आहे आणि माळ कुठली घातली तरी चालते. तर आज मी घातलेली आहे चाफ्याच्या पानांची माळ. तर इथे छानपैकी मी माळ वगैरे घालून झालेलं आहे आणि मला आता आहे ना खाली जायचं आहे आरतीला. त्याच्यामुळे म्हणलं देवपूजा करून घ्यावा आधी, नंतर आरतीला जावा, कारण आपल्या घरातलं आधी करून घेतलं ना मग नंतर बा उशीर झाला यायला तरी पण चालतं. तर असं सकाळी उठल्याच्या नंतर मी माझं आवरून वगैरे घेतलं, गठाला माळ वगैरे घातली आणि नंतर मी आता खाली आरतीला जाणार आहे. तर आत्ताचं काय तुम्हाला मी दा बघन, दा जमलं तर दाखवीन, नाही तर नाही दाखवायचे. तर चला मग आता राहा दिवसभर आणि आज काय रेसिपीमध्ये बनवते ते सुद्धा पहा व्हिडिओ पूर्ण, म्हणजे तुम्हाला समजेन की काय बनवले म्हणून, आणि ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर चला मग आजचा रंग आहे पाचवा आणि पाचवी माळ आहे. तर बाय सगळ्यांना. तर इथं आमचा गटसुद्धा असा छानपैकी उगालेला आहे थोडासा, हे पहा थोडा थोडा उगाला आहे आणि वात वगैरे तर लावलेलीच आहे, वात सारखीच ठेवतो आम्ही. तर त्याच्यानंतर माळ पण घालून झाली, दिसतोय ना तुम्हाला इथं गट, तर उगालाय चांगला. तर आता मी ना इथं चहा ठेवलेला आहे, मला जायचं आहे आरतीला, घरातली तर झाली सगळं आवरून आणि नंतर मग म्हणलं चहा प्यावा नंतर जावा. तर इथं पहा तर चहा मांडलेला आहे आता. तर दाखवते मी तुम्हाला, म्हणलं चहा वगैरे पिऊन घ्यावा आणि नंतर खाली जावा. तर चला मग आता या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. तर इथे आहे ना मी दूध तापायला ठेवलंय, दूध तापूस तोपर्यंत इकडं चहा पण उकळन. तर आता आधी मी साखर टाकून घेते, त्याच्यानंतर पत्ती टाक, चहामध्ये पत्ती टाकून झाली, आता चांगला उकळून देते, नंतर दूध टाकून घेते. चहा पण चांगला उकळला आहे, आता मी आहे ना ह्याच्यामध्ये दूध टाकून घेते आणि नंतर मग चहा पिते आणि बाकीचे पण राहिलेले काम आवरून घेते.
तर आता दूध पण टाकले, चांगलं उकळून देते बारीक गॅसवर. चहा असा मस्त उकळलाय, आता घेते मी वतून. तर इथं असा चहा वतून घेतलाय आणि नंतर निवांत बसून चहा पिते. तर चला आज उपास आहे तर म्हणलं थोडासा चहा पिऊया.
सकाळचा असं चहा पाणी झालेला आहे आणि चहा प्यायलाच मला उशीर झाला होता. त्याच्यानंतर मला आहे ना आमच्या गाववाल्यांनी फोन केला की आमच्या सवासनी आता देवीच्या, तर या तुम्ही जेवायला. तर आता मी तिकडं चाललेले आहे. तर मी आता बसमधून चाललेले आहे. तर इथे ना बेलापूरच्या ब्रिजपाशी आलेली आहे. आता इथून मी डायरेक्ट नेरूळला जात आहे. तर बसमध्ये अशी मस्त जागा पण होती मला बसायला, गर्दी पण नव्हती आणि लगेचच मी अर्ध्या तासामध्ये त्यांच्या घरी पोहोचले. तर आता आम्ही त्यांच्या घरात चाललेलो आहोत. तर त्यांच्या घरातसुद्धा गट बसवलेला आहे, तो पण तुम्हाला मी दाखवते. इथं खालीच गट ठेवलेला आहे, त्यांनी छान माळा वगैरे लावल्या. आता गट पण चांगला उगून आलेला आहे. आणि ज्यांनी मला जेवायला बोलवलं होतं काय त्या ताईंनी, तर ते हे आहेत. तर त्यांचं आहे ना आमच्या गावाकडचेच आहेत त्या. तर आता त्यांनी मस्तपैकी उपवासाला फराळ बनवलेला आहे. परत दही ब आहे, अजून इथे आहे ना वरवीच्या भाकरी आता बगरीच्या, परत लोणचं आहे उपवासाचं. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी होती, सुकी भोपळ्याची भाजी पण होती उपवासाची. तर असे जवळजवळ चार ते पाच पदार्थ बनवलेले होते उपवासामध्ये. आणि चौदा सवासणी जेवू घालायच्या होत्या त्यांना. तर आधी त्यांनी नऊ सवासणी जेवू घातल्या आणि बाकीच्या सहा जणी आहे ना बाहेरच उभ्या होत्या, कारण घरात थोडीशी जागा कमी पडत होती. त्याच्यामुळं मग बारीबारीच्याने सवासणी जेवू घातल्या आणि नंतर मग आम्ही सगळ्याजणी सवासणी वगैरे जेवलो. त्यांनी हळदी कुंकू लावला आहे, परत आमच्या वट्या वगैरे भरल्या त्यांनी आणि मस्तपैकी असं त्यांनी स्वयंपाक केला होता फराळीचा. तर सगळ्या लेडीज इथं शेजवर बसलेल्या आहेत. तर त्या आता ना सगळ्यांना आधी हळदी कुंकू लावतात, ताटं पण वाढून घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर पाणी वगैरे सगळं दिलं त्यांनी आणि नंतर आम्ही लगेचच फराळ केला. आणि फराळ झाल्याच्यानंतर आता घराकडे चाललेले आहेत. तर त्या दुसऱ्या मैत्रीण होत्या, त्या पण बोलल्या चला हळदी कुंकू लावूया घरी या. तर असं छानपैकी त्यांच्या घरीसुद्धा हळदी कुंकू चहा पाणी झालं. त्याच्यानंतर मग आता घरी येणार होते मी. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कसा वाटला व्हिडिओ तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्यांचा छोटा मुलगा होता, तो मध्ये मध्ये करत होता आणि त्यालाच मग आम्ही नंतर मध्ये बसवलं आणि त्यांनी कुंकू त्याला लावलं थोडंसं. आम्ही पण सा तिघींनी पण मिळून हळदी कुंकू वगैरे घेतलं. त्याला बाय करायला सांगत होते, तर तो पण असा बसत नव्हता एका जाग्यावर. त्याच्यानंतर मग तो पण बसला आणि नंतर मग तो उठायचा बसायचा त्याचं चालूच होतं. तर आता इथं त्याला हाताने धरून पकडून ठेवलेला आहे, तर तो काय ऐकत नव्हता, तर त्याला बाय करायला सांगत होते, तर तो पण करत होता. अशी छान त्याची मस्ती चाललेली होती. मग आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या. त्याच्यानंतर मग मी आले इकडं उलव्याला निघून आणि त्या तिथं. तर आता असं सकाळपासूनचं रुटीन होतं माझं संध्याकाळपर्यंतचं. दिवस कुठं गेला काय समजलंच नाही, कारण मी सकाळी अकरा बारा वाजता घरातून आले होते. त्याच्यानंतर मला संध्याकाळी सात वाजले. बाजार वगैरे थोडासा घेतला भाजीपाल्याचा, ते काय तुम्हाला मी दाखवलं नाही. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय सगळ्यांना.